आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने सगळ्यात मोठी खुशखबर आपण पाहणार आहोत. तुम्हाला आता योजनेमध्ये आणखीन जास्तीचा लाभ जो आहे तो देण्यात येणार आहे. सविस्तर माहिती जाणून घ्या. व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या या लाभार्थ्यांसाठी वारंवार वेगवेगळे निर्णय घेतले जातात आणि अशाच प्रकारचा आजचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे, तो म्हणजे लाभार्थ्यांसाठी विशेष योजना राबवण्यात येत आहे. विशेष योजना आहे लाभार्थ्यांसाठी आणि या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना मिळणार आहे 10,000 रुपये, 50,000 रुपये आणि 1 लाख रुपये. होय, तर बरोबर आहे. योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहे 10,000, 15,000, 20,000, 50,000 आणि 1 लाख रुपयेसुद्धा मिळणार आहेत. पहा कशामुळे मिळणार आहेत, कशा पद्धतीने हे पैसे मिळणार आहेत, त्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहेत आणि यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, कसला अर्ज करायचा आहे, नेमकी काय ही योजना आहे, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या ज्या सर्व लेटेस्ट अपडेट असतात, लाभार्थ्यांसाठी वेगवेगळे जे निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वतीने जारी करण्यात येतात, ती सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. सोबतच प्रत्येक महिन्याच्या पैशाचे अपडेट देखील वेळच्या वेळी पाहिजे असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला मग टाका सबस्क्राईब करून सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अशी माहिती निराधार बांधवांसाठी. तर पाहू शकता स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला कौशल्य विकास प्रशिक्षण योजना. कौशल्य विकास प्रशिक्षण योजना नेमकी काय आहे, कुणासाठी आहे, सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी आहेत त्यामध्ये जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या दिव्यांग भगिनी आहेत, म्हणजे त्या ठिकाणी दिव्यांग युवक आणि युवतींना या ठिकाणी मोफत व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जात आहे या कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेअंतर्गत. सोबतच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ देखील देण्यात येणार आहे, आर्थिक लाभ देखील देण्यात येणार आहे. तर पुढे माहिती आहे पहा, प्रशिक्षणानंतर तुम्हाला सरकारी प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे. यामध्ये प्रशिक्षण व्यवसाय कोणकोणते आहेत तर संगणक, सोबतच मोबाईल रिपेअरिंग, इलेक्ट्रिशियन, शिवणकाम, त्यासोबतच beauty parlour, packaging, plumbing, tailoring इत्यादी हे व्यवसाय असणार आहेत आणि या व्यवसायासाठी तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे. प्रशिक्षण कालावधी किती आहे तर 3 महिने ते 1 वर्षापर्यंतचा हा व्यावसायिक कालावधी, प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे. तुम्हाला 3 महिन्यासाठी किंवा 1 वर्षासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे वरील व्यवसायासाठी. म्हणजे कोणकोणते व्यवसाय?
तर संगणक, त्यासोबतच मोबाईल रिपेअरिंग जे वरचे सर्व हे व्यवसाय दिलेले आहेत, या सर्व व्यवसायांसाठी तुम्हाला 3 महिन्याचं किंवा 1 वर्षाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे, ते पण मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि सोबतच तुम्हाला सरकारी प्रमाणपत्र देखील मिळणार आहे. याचं प्रशिक्षणादरम्यान या ठिकाणी तुम्हाला भत्ता देखील दिला जाणार आहे. तर आता खूप महत्त्वाची माहिती आहे, प्रशिक्षण तर मिळणार आहे, सोबतच तुम्हाला प्रमाणपत्रही मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला भत्ता देखील मिळणार आहे, आर्थिक लाभ देखील मिळणार आहे. तर यामध्ये पहा, सोबतच दिव्यांग बांधवांना स्वावलंबी बनवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. व्यावसायिक कर्जाच्या माध्यमातून व्यावसायिक कर्ज योजना देखील राबवण्यात येत आहे दिव्यांगांसाठी. आणि यामध्ये कोणकोणत्या व्यवसायांसाठी कर्ज जे आहे ते अल्प मुदतीमध्ये, सॉरी, अल्प व्याजदरामध्ये कर्ज देण्यात येत आहे. तर लघु उद्योगासाठी हे अल्प व्याजदराने कर्ज तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामध्ये लघु उद्योग कोणकोणते असणार आहेत, छोटा व्यवसाय कोणता, तर दुकान, सर्व्हिस सेंटर, कार्यशाळा इत्यादीसाठी हे व्यावसायिक कर्ज अत्यल्प व्याजदरामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर हे व्यवसाय सुरू करण्यासाठी अल्प व्याजदराने कर्ज, त्यामध्ये किती तुम्हाला 10,000 रुपये पासून तर या ठिकाणी 50,000 आणि कधी कधी तर 1 लाखापर्यंत देखील कर्ज दिलं जाणार आहे. शासनाकडून व्याजामध्ये सवलत आहे, सबसिडी मिळणार आहे. लाभार्थ्याला व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन देखील या योजनेच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणखीन काय पाहिजे पहा, एक तर तुम्हाला प्रशिक्षण दिलं जात आहे, प्रशिक्षणासोबत प्रमाणपत्रही मिळणार आहे, भत्ताही मिळणार आहे आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन आहे. मार्गदर्शनासोबतच तुम्हाला कर्ज देखील मिळणार आहे आणि कर्जामध्ये देखील तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. त्यासोबतच हे कर्ज जे आहे ते या कर्जाचं व्याज अत्यल्प व्याजदराने घेण्यात येणार आहे. म्हणजे जे कर्ज तुम्हाला देण्यात येणार आहे त्या कर्जाचा व्याजदर हा खूप कमी असणार आहे. तर अशा पद्धतीने दिव्यांग बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात सवलती ज्या आहेत त्या उपलब्ध करून देण्यात येत आहेत या कौशल्य विकास योजनेअंतर्गत. मग आता यासाठी कोणकोणते प्रमाणपत्र लागणार आहेत, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगांचं जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला लागणार आहे. सोबतच तुमचं आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड, ओळखपत्र, ओळखीचा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे आणि शैक्षणिक प्रमाणपत्र, तुमचे जे काही शिक्षण झालेले असेल त्या पद्धतीने तुमचे जे डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला द्यावे लागणार आहे. सोबतच रहिवासी दाखला देखील द्यावा लागणार आहे. बँकेचं पासबुक असल्यास पासबुकही द्यायचं आहे, पासपोर्ट साईज फोटो द्यायचे आहेत. ही सर्व डॉक्युमेंट आहेत. आता राहता राहिला प्रश्न अर्ज करण्यासंदर्भातला. आपण माहिती पाहिलेली आहे की किती कर्ज मिळणार आहे, कुणाला मिळणार आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्ज कुठे करायचा, तर अर्ज कुठे करायचा आहे, जवळच्या जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्रावरती तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. कुठं, तर जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्रावरती जाऊन या योजनेसाठी तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. जिल्हा उद्योग केंद्रामध्ये तुम्ही हा अर्ज जो आहे तो दाखल करू शकता. सामाजिक न्याय विभागाच्या ऑफिशियल संकेतस्थळ देखील आहे, या ठिकाणी पाहू शकता. यावरती देखील तुम्हाला या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेता येणार आहे. तर खूप महत्त्वाची अशी ही माहिती आहे. दिव्यांग बांधवांसाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे निर्णय वारंवार घेतले जात आहेत. काही दिवसापूर्वी जो निधी आहे त्यामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. 1000 रुपयाची वाढ झालेली आहे. 1000 रुपये वाढ होऊन आता दिव्यांगांना दर महिन्याला 2500 रुपये इतकं अनुदान मिळणार आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की अशा पद्धतीने कौशल्य विकास योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांसाठी व्यवसाय मार्गदर्शन उपलब्ध करून त्यांना कर्ज देऊन व्यवसायासाठी या ठिकाणी आत्मनिर्भर बनवण्यासाठी शासन मदत जी आहे ती करत आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करून कमेंट करून सांगा. सोबतच तुमच्या दिव्यांग इतर बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला इथून पुढेही आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. व्हिडिओ थोडा फास्ट झाला, फास्ट बोलताना काही शब्द अडकळले गेले त्यासाठी क्षमस्व. परंतु पहा, आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या वेगवेगळ्या योजना असतात या योजना सामान्य लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. फक्त सरकारच्या माध्यमातून योजना ज्या आहेत त्या कागदोपत्री न राहता त्या योजनांचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. सरकारच्या माध्यमातून योजना सुरू केली जाते म्हणजेच कागदोपत्री ती योजना असते, त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी देखील उपलब्ध असतो. तो निधी नेमका जातो कुठं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जर ती योजना लाभार्थ्यांपर्यंत नाही गेली तर मग निधी सरकारकडेच असणार. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्यांनी या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. जे खरंच गरजू आहेत, ज्या त्या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत प्रत्येक योजनेचा लाभ हा मिळालाच पाहिजे, त्यांच्यापर्यंत लाभ हा पोहोचलाच पाहिजे. आणि आपल्या जे निराधार बांधव आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांच्या संदर्भातल्या ज्या लेटेस्ट अपडेट आहेत त्या आपण पुढे पाहणारच आहोत. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. धन्यवाद.